कोकणचा बुलंद आवाज, कोकण 24 तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण 24 तास.
दोन समाजात तेढ निर्माण होईल असे काम कोणीही करू नये, असे आवाहन खेड येथील मुस्लिम समाजाचे नेते सिकंदर जसनाईक यांनी केले आहे.
आज व्यापारी महासंघाने व्यापारी संघाची बोलवलेली आजची ही सभा, व्यापारी संघ आणि मुस्लिम बांधव अशी एक सभा अध्यक्षांनी ते आयोजित केली होती आणि या सभेसाठी आम्ही उपस्थित राहिलो. काही विषय, बऱ्याचशा विषयावरती या ठिकाणी चर्चा झाली. चर्चेअंती असं दिसून आलं की इथंसुद्धा गैरसमजुतीतून काही प्रकार घडलेले आहेत आणि त्याचा फटका नको त्या माणसाला बसतोय. आता या ठिकाणी असं सांगितलं की बाई, कुणाचं नाव घेत नाही, आता या दुकानामध्ये मुस्लिम बांधवांनी जाऊ नये अशा प्रकारचा फतवा निघाला आहे. तर आमचे रफिकभाई या ठिकाणी आहेत, आमचे मौलाना साहेब आहेत, कुठे गेले? यांनी जाहीर सांगितलं की असा मशिदीमध्ये किंवा मद्रशामध्ये कुठलाही फतवा निघालेला नाही. म्हणजे कसं त्याची बातमी बातमीचा विपर्यास होत होतो पहा. असं कुठलाही प्रकार घडलेला नाही. आम्ही हिंदू मुस्लिम बांधव आणि आमचे हे व्यापारी संबंध गेल्या 30 वर्ष 35 वर्षापासून आम्ही सोबत नांदतो. ज्यावेळेला बाजारातनं आम्ही निघतो त्यावेळेला जवळजवळ 15 ते 20 लोकांचे आमच्या व्यापाऱ्यांचे चेहरे दिसतात आणि एकमेकाला आम्ही नमस्कार करतो. आणि हे जे संबंध वर्षानुवर्षे चाललेत हे संबंध परत टिकले पाहिजेत. याला कारणीभूत काही तरुण पिढी असेल तर आज मुस्लिम बांधवांनी सुद्धा आपल्या मुलांना त्याची समज द्यावी, त्याप्रमाणे व्यापारी बंधूंनी सुद्धा आपल्या त्या मुलांना त्यांची समज देऊन बा अशा प्रकारची वागणूक तुम्ही करू नये, जेणेकारण की या दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण होईल आणि त्याचा व्यापारावरती आपल्या धंद्यावरती परिणाम होतो. रोज आपण एकमेकाची तोंडं पाहणारे लोक आहोत, तर असा कुठलाही प्रकार घडू नये आणि हा गैरसमज झालेला हा गैरसमज आज दूर होऊन पुन्हा एकदा आपण हिंदू मुस्लिम बांधव या खेड तालुक्यामध्ये गुण्यागोविंदाने नांदावं आणि नांदूया अशा प्रकारची मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करून अल्लाशी प्रार्थना करतो आणि आजची ही सभा मला वाटतं संपली असे अध्यक्षाच्या वतीनं जाहीर करतो.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून हिंदू मुस्लिम समाजात तेढ निर्माण झाल्याचं चित्र दिसून येत होते. यातील एका वादावर 5च दिवसांपूर्वी पडदा पडला तर दुसऱ्या वादावरही एका विशेष बैठकीत तोडगा काढून हाही वाद मिटवण्यात आला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की सकल हिंदू समाजाच्या वतीने खेड पोलिसांना एका धार्मिक कार्यक्रमात पॅलेस्टाईन देशाचे झेंडे फिरवणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी करणारे निवेदन देण्यात आले होते. यावरून संबंधित समाजातील एका व्यक्तीने खेड शहरातील प्रसिद्ध व्यापारी अभिजित कानडे आणि ऋषिकेश कानडे हे भाजप शहराध्यक्ष अनिकेत कानडे यांचे भाऊ असून त्यांच्या दुकानात खरेदी करण्यास जाऊ नये अशा आशयाची ऑडिओ क्लिप व्हॉट्सअॅप या सोशल मीडियावर व्हायरल झाली होती. काँग्रेसचे तत्कालीन जिल्हा पर्यावरणचे अध्यक्ष किरण तायडे यांना झालेल्या मारहाणीनंतर सर्वप्रथम बौद्ध आणि मुस्लिम समाजातील लोकांनी एकत्र येऊन हा वाद मिटवला. तर 2 दिवसांपूर्वी खेड शहरातील वैश्य भवन सांस्कृतिक हॉलमध्ये पार पडलेल्या व्यापारी आणि मुस्लिम समाज बांधवांच्या बैठकीत कानडे बंधूंच्या वादावर देखील तोडगा काढण्यात आला. यावेळी उपस्थित असलेले व्यापारी आणि मुस्लिम समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती यांनी आपण आपापल्या मुलांना समज देऊन समाज विघटक कृत्य करू नये, एकमेकांच्या भावना दुखावू नये, तसंच तालुक्यातील हिंदू मुस्लिम ऐक्य कायम ठेवून महाराष्ट्रासमोर एक नवा आदर्श तयार करून सामाजिक ऐक्य कायम ठेवण्याची निश्चित करण्यात आले. तसेच यावेळी दोन्ही समाज बांधवांनी एकच समिती स्थापन करण्याचा देखील निर्णय घेतला असून या समितीमध्ये हिंदू समाजातील 10 तर मुस्लिम समाजातील 10 नागरिक कमिटी मेंबर असतील. भविष्यात पुन्हा अशी एखादी घटना घडली तर 24 तासाच्या आत संयुक्त बैठक घेऊन तो वाद मिटवून त्याच्यावर तोडगा काढण्याचा निर्णय देखील यावेळेस घेण्यात आला. या बैठकीला मुस्लिम समाजातील प्रतिष्ठित नागरिक मेहबूब महाडिक, सिकंदर जसनाईक, हनीफ घनसार, बशीर हमदुले, महमूद महाडिक, अताउल्ला तिसेकर, परवेज महाडिक, आरिफ मुल्लाजी, बिलाल मुकादम, बशीर मुजावर, रिफाई सर, रेहमान चौगुले, हनीफ रावळ, तजमुल बेग, रफिक महाडिक, तर व्यापाऱ्यांच्या वतीने प्रमोद बुटाला, अध्यक्ष खेड व्यापारी महासंघ विश्वास पाटणे, अरविंद तोडकरी, राजन देसाई, राज पाटणे, मिनार चिखले, परमानंद खातू, ऋषिकेश कानडे, आबा संसारे, अभिजित कानडे, रविभाई मेहता, संदीप नायकवडी, शैलेश गांगण, पराग पाटणे, रुपल पाटणे आदी उपस्थित होते.
आज खेड व्यापारी संघटनेच्या माध्यमातून आज मीटिंग इथं आयोजित करण्यात आली होती. जे 2 दिवसापासून खेडमध्ये काही गोष्टी झालेल्या किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून ज्या चालू होत्या, त्या संदर्भात ही मीटिंग आयोजित करण्यात आली होती. चांगली चर्चा या मीटिंगच्या माध्यमातून आज इथं समाजामध्ये आणि व्यापाऱ्यांमध्ये झालेली आहे. त्यातनं असं निष्पन्न झालेलं आहे की एक कमिटी खेडमध्ये निर्माण करायची आहे आपल्याला. एक मुस्लिम समाजाकडून 10 माणसं आणि हिंदू समाजाकडून 10 माणसं ह्या कमिटीमध्ये असतील आणि ह्याच्या पुढं असा कुठलाही विषय ह्या खेड शहरामध्ये किंवा तालुक्यामध्ये होता कामा नये याची दक्षता ही कमिटी घेणार आहे. आणि चांगल्या पद्धतीने आज चर्चा झाली. मी त्याबद्दल सर्व मुस्लिम समाजाचा इथं आभार व्यक्त करतो व्यापारी संघटनेच्या वतीने आणि आजची सभा संपली असं जाहीर करतो. धन्यवाद.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर. इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.